ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी पाहावयास मिळत आहे. नवी मुंबई आणि पनवेलकरांचा पावसाळी पर्यटनासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेला आदईच्या डोंगरावरचा धबधबा आणि आजूबाजूचा नयनरम्य निसर्ग परिसर लाखो पर्यटकांचे आकर्षण ठरत आहे. पाऊस चांगला पडल्यास पर्यटकांची पावले आदई डोंगराकडे आपोआपच वळू लागतात. आजही रविवार असल्याने मोठ्या प्रमाणात पर्यटन लहान मुलांसह आदईच्या डोंगरावर धबधब्याची व पावसाची मजा लुटण्यासाठी गेले होते. मात्र येथील सुरक्षा रामभरोसा दिसत होती. 15 दिवसांपूर्वी पनवेल तालुक्यातील आदई येथे वर्षा सहलीसाठी गेलेल्या 9 तरुणाईंचा जीव खांदेश्वर पोलिसांसह अग्निशामक दलाच्या जवानांनी वाचवला होता. आज रायगड, नवी मुंबई, पनवेल परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला होता. पावसाने आज कहर केला. मुसळधार पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. गेल्याच आठवड्यात आदई गावात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली, तरी या परिसरात पर्यटन क्षेत्र प्रतिबंधित क्षेत्र घोषित करून फलक लावण्यात आले नव्हते. त्यामुळे पनवेल प्रशासन फक्त सुरक्षेबाबत घोषणा कागदावरच करताना दिसत आहेत. या ठिकाणी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती.
अरे मी सोडलं. अरे अरे बस ना, किती काढलं. आओ, मी सोड.